तीन पाच तारखेला संघाचा कार्यक्रम अमरावतीत होत आहे आणि त्या कार्यक्रमाला आई साहेबांना निमंत्रण भेटलेलं आहे नाही आई साहेबांनी ते निमंत्रण स्वीकारलेलं आहे याच्यापूर्वी म्हणजे हा जो कार्यक्रम आहे अमरावतीचा हा विजयादशमीच्या नंतर संघाचा मुख्य कार्यक्रम नागपूरला आहे त्याच्यानंतर तीन दिवसांनी आहे परंतु मुख्य कार्यक्रमाला यापूर्वी आदरणीय दिवंगत रिपब्लिकन पक्षाचे नेते बॅरिस्टर राजाभाऊ खबरागडे हे सुद्धा उपस्थित राहिलेले मुख्य कार्यक्रमाला नागपूरच्या दादासाहेब गवईसुद्धा उपस्थित राहिलेले आहेत त्यामुळे आई साहेबांनी त्याचं निमंत्रण दिलेलं आहे आणि तसेही गवी परिवाराचे पक्षविधित असे संबंध आहेत त्या काळामध्ये साहेबांचे अटल बिहारी वाजपेयी आणि इंदिरा गांधी यांचे अतिशय जवळचे संबंध होते विदर्भाचे नेते महाराष्ट्राचे नेते दिवंगत गंगाधर जी फंडवीस विदर्भाचे असल्यामुळे आणि विधान परिषदेचे सदस्य असल्यामुळे दोघांचे ते एवढे घनिष्ठ संबंध होते की भावभावाचे संबंध होते परंतु विचारधारा त्यांची नेहमी वेगळी राहिली तेव्हा एखाद्या ज्या कार्यक्रमाला गेलं की आपली विचारधारा बदले असं मुळीच नाही एकमेकांच्या कार्यक्रमात गेले गेलं पाहिजे अशा मताचा मी आहे मी काही गोष्टी सांगू इच्छितो की दादासाहेबांबद्दल बरेच काही सोशल मीडियावरती उलट सुलट गे, लिहिलं गेलं की बाबा त्यांचे सगळ्यांशी संबंध असल्यामुळे त्यांना विधान परिषदेचे सदस्य सहभागी बरेच पदं मिळाले मी आज एकच सांगू इच्छितो की गवई साहेबांना इंदिरा गांधींनी त्या काळामध्ये काँग्रेस पक्षामध्ये जर प्रवेश केला तर मुख्यमंत्री पद देऊ अशा प्रकारचं कबूल केलं मला स्वतः सोनिया गांधींनी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा आणि आता दोन हजार एकोणीसची निवडणूक दोन हजार नऊ आणि चौदा मध्ये सोनिया गांधींनी आणि दोन हजार एकोणीस मध्ये मल्लिकार्जुन खरगे यांनी ऑफर दिली होती की तुम्ही जर पंजाब निशाण्यावरती बंद उभे राहिला तर आम्ही तुम्हाला लोकसभेची तिकीट देऊ गवी परिवार हा सत्ताच्या मागे कधी नाही सत्ता जर त्यांना पाहिजे असती तर याच्यापेक्षा मोठे मोठे पद दादासाहेब गवींना मिळू शकले असते मलाही मिळू शकले असते मी स्वतः एमबीबीएस पोस्ट ग्रॅज्युएट डर्मॅटॉलॉजी आहे अठ्ठावीसव्या वर्षी मी सोमया मेडिकल कॉलेजमध्ये टीचरचं काम करत होतो आज मी कुठपर्यंत पोहोचलो असतो परंतु पक्षासाठी त्या विचारासाठी आणि या आम्ही मी त्या पदाचा राजीनामा दिला आजही आमची विचारधारा पक्का आहे मैत्री राहीलच पण विचारधारा पक्का आहे आज भूषणजी एका मोठ्या पदावरती पोहोचलेले आहेत गमी साहेबांचे जे काही विरोधक होते त्यांच्या पोटात दुखते आणि त्याच्यामुळे उलट्या सुलट्या ज्या सोशल मीडियावरती जे काही लिहिलं जाते ते गौरी साहेबांच्या विरोधक मुद्दा म्हणून भूषणजी मोठ्या पदावरती गेल्यामुळे त्यांचं कुठं दुःखात असल्यामुळे ते करीत आहेत तेव्हा ठीक आहे उलट्या सुलट्या होत आहेत पण काही पॉझिटिव्ह रिॲक्शन सुद्धा आहेत त्याच्यामुळे मी त्याच्याकडे फारसं दुर्लक्ष करतोय मी आई साहेबांना तर सांगेल की अजून आई साहेबांनी निर्णय घेतलेला नाही तुम्ही कोणताही निर्णय घ्या एक मुलगा म्हणून आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सरचिटणीस म्हणून मी खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहील कारण की सोशल मीडियामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह होत राहते लोक करत राहतात मला काय त्याच्यावरती जास्त बोलायचं नाही बोलता येईल पण अजून त्याच्याबद्दल दुर्लक्षच करणं बरोबर राहील आणि माझं बाईट संपवण्यापूर्वी मी एकच सांगतो की दादासाहेब गवई आणि अटल बिहारी वाजपेयी यांचे अतिशय जवळचे संबंध होते किंबुना किंवा इंटरनॅशनल कॉन्फरन्सला जायचं ते एका रूममध्ये त्या काळामध्ये असे प्रत्येक लिडर वेगवेगळे रूम घेत नव्हते दोघांना मिळून एक रूम घ्यावे लागत होती रूम शेअर करत होते एका बेडवरती अटल बिहारी वाजपेयी दुसऱ्या बेडवरती दादासाहेब गव असे संबंध होते परंतु जेव्हा अटल बिहारी वाजपेयींना पंतप्रधानांचं जेव्हा पंतप्रधान टिकण्यासाठी जे मत लागत होतं गवीर साहेबांचं साहेबांनी ते पद दिलं नाही पण त्याही पळे पलीकडे नंतर अटल बिहारी वाजपेयी आले दीक्षाभूमीला जेव्हा गवी साहेबांनी बोलावलं तेव्हा अटल बिहारी वाजपेयी आले आणि ते, ते अरिदुरे गवी साहेबांना म्हणाले की ते त्यांचे संबंध जसे असल्यामुळे ते अरिंदुरे म्हणायचे ते म्हणाले की गवई तुम्ही म्हणजे नहीं दिया मेरा पर तब था लेकिन ये दीक्षाभूमी के प्रगती केली आहे तुमको जो, जो जो भी फंड चाहिए वो फंड मी देने के लिए कभी पीछे नहीं हटूंगा अशा प्रकारचे लोक तिथे होते आज कुठे लोक गेलेले आहेत व्यक्तिगत संबंध आणि विचारधारा ही वेगळी असते आमची विचारधारा कायम आहे सर्व धर्म सम सर्व धर्म समभाव सर्व धर्म जो पक्ष घेईल त्याच्यासोबत आम्ही कालही होतो आज आजही आणि उद्याच राहील पण व्यक्तिगत संबंध आपण कायम ठेवले पाहिजे या मताशी मी बिलकुल पक्का आहे